ऑपरेशनसाठी आमच्या गावातले मराठा समाजाचे खुद माझा पुतणी आहे, माझा चुलत भाऊ आहे. चुलत भावाला अडीच तीन लाख रुपये लागणार होते लाग ह्याचं ऑपरेशनसाठी, छातीचं ऑपरेशन होतं. ताईनन साहेब होते त्यावेळेस, ताईनन साहेबानं त्या ठिकाणी मदत जाऊन स्वतः साहेब ताई दवाखान्यात गेले, त्यांनी जाऊन त्याची विचारपूस केली, लागणारा पूर्ण खर्च त्यांनी त्यावेळेस केलेला आहे. त्यांना त्यावेळेस जात बघितली नाही, मराठ्याचा आहे, या मराठ्याला बघायचं नाही आपण, या मराठ्याला हे करायचं नाही. आम्ही सर्व एकमतानं राहणारे माणसं आहेत. मारणारा आणि मारणारा ह्याला जात नसती साहेब. जी मेला ती कोणत्या जातीचा नाही, ती माणूस असतंय, आणि मारणारा कोणत्या जातीचा आहे हे बघितलं जात नसते. मारणारा हा दोषी आणि त्याच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे, हे आमच्या सगळ्या परळी करायचं मत आहे. परळी करताला सपोर्ट करीत नाहीत, पण विनाकारण जी लाखाला पोषितो, आता आमचे वाल्मिक अण्णा साहेब आहेत, ताई ता धनंजय मुंडे साहेब आहेत.
संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलं. काल वाल्मिक अण्णा कराड हे पोलिसांसमोर शरण आले आणि वाल्मिक अण्णा कराड हे पोलिसांसमोर शरण येण्याच्या अगोदरच जे काही आंदोलनं झाले, मोर्चे झाले, त्या दरम्यानच परळीमधील नाही तर बीड जिल्ह्यातल्या बऱ्याच ठिकाणचे लोक देखील सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून नागरिक व्यक्त झालेत. आज परत काही व्यक्त होण्यासाठी माझ्यासोबत नागरिक आहेत. कसं पाहताय संतोष देशमुख यांच्या प्रकरणाकडे?
संतोष देशमुख यांची हत्या निग्रणपणे निर्घृणपणे केली ती कोणालाही हेवा वाटणारी गोष्ट आहे का? तर एवढा हत्या भयानक केली आहे, त्याबद्दल त्या हत्याराचं काय असं जात पात हे नसतंय, त्याच्यासाठी सगळे लोक हळहळ करत आहेत. पण संतोष देशमुखची हत्या झाली, त्या हत्येपाठीमागं हे बाकीचे लोक जे राजकारण करायले ते मान्य नाही आहे. संतोष देशमुखची हत्या झाली त्याच्यासाठी सगळ्या लोकांना असं इतकं म्हणजे स्वतः
कोण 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 राजकारण करतंय? काल मूकमोर्चा पार पडले, बऱ्याच जणांचे भाषणं पडले, काही स्टेटमेंट देखील आले. सभागृहामध्ये देखील जे प्रत्येकानं जे आमदार होते त्यांनी देखील आपले प्रश्न त्या विषयावरून मांडले गेले.
कालचा जे मूक मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये त्यांनी नाव दिलं मूक मोर्चा, पण त्या मोर्चामध्ये मूक नावाचं चीज होती का? त्यांनी कितीतरी शिट्ट्या वाजून, टाळ्या वाजून, ते सुरेश धसांचं ते कॉमेडीबाज भाषण, त्याच्यासाठी शिट्ट्या मिळवून लोकांसाठी, त्या संतोष देशमुख साहेबाचा ज्यांचा खून झाला सरपंचाचा, त्याच्यासाठी थोडी तरी आस्था पाळून त्यांनी कशासाठी त्याला न्याय मिळाला पाहिजे ह्याच्यासाठी बोलायला पाहिजे होतं. पंकुताई तुमची मुजरेगिरी नाही, हे करीत नाही ते करीत नाही, यांनी किती वेळेस मुजरेगिरी केली, चार चार दिवस गावा परळीमध्ये येऊन मुक्काम केला मुक्काम केला आणि गो गरिबीतून मोठं कुणी आणलं, मुंडे घराण्याने आणलं, पण हे बैमान झाले त्याला. आणि तिथं जे मूक मोर्चाचं नाव होतं त्याच्या आडून ह्यांनी राजकारण चालू केलं आहे आणि राजकारणामध्ये त्यांच्या पोटामध्ये दुसरं काहीच नाही, फक्त आणि फक्त मंत्रिपद जावं आणि पालकमंत्रीपद भेटून मुंडे घराण्याला, ह्याच्याशिवाय दुसरं त्यांना काहीच घेणे देणं नाही. आणि तिकडून जे जितेंद्र आव्हाड आला, जितेंद्र आव्हाड काय कमी खुनी माणूस आहे का? त्याच्या ह्याच्यामध्ये काय कमी आहेत का? त्यांनी नाही तेवढ्या लोकांचे मर्डर केलेत, कितीतरी क्लिप व्हायरल व्हायला आता कोणाकोणाला अपहरण केलेल्या, मुलीलावर बलात्कार केलेल्या, त्याचं निवारण करणार म्हणजे हे काय न्यायाधीश आहे का? ह्यांनी कशाला लोकांना सपोर्ट करणं हे करणं म्हणजे ह्यांनी सगळ्या गोष्टी करण्या करण्याच्या पाठीमागे हे किती शाहू आहे हे बी कळतंय ना. त्याच्यामुळं हे संदीप क्षीरसागर झाला, संदीप क्षीरसागर हे का दुधाने धुतलेला का संदीप क्षीरसागर? ह्यांनी नाही तेवढे प मी स्वतः मला माहीत आहे, मी बीडला हप्त्यातून दोन वेळा जातो, असा पंधरा दिवस जात नाही की तिथं बीडमध्ये मर्डर होत आहे. त्याची जिम्मेदारी घ्यावा संदीप क्षीरसागरनी. ह्या बाकीच्या जी म्हणजे कुठं बीड जिल्ह्यात झालं की मुंडे घराणं, काही झालं की मुंडे घराणं, असं जमत नाही ना.
आम्ही नंतर तुमच्याकडे हे होते तडोळी गावचे सरपंच हरी सातभाई, तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे ह्या पूर्ण प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता?
पहिलं तर अ, देशमुख कुटुंबियाची झालेली हत्या ती निषे निषेधार्थी आहे. अ, पूर्ण बीड जिल्हा त्याचा निषेध करतो. मग तर अ, ही हत्या कुठल्याही राज जातीच्या राजकारणाशी जोडू नये असं मला प्रथम वाटतं. मग ते असं जिल्ह्यात असं वातावरण केलं जातं की ओबीसी विरुद्ध मराठा, काय ओबीसी विरुद्ध मराठा कधीच वाद नव्हता. मग तर लोकसभेपासून ओबीसी आणि मराठामध्ये असे मतभेद तयार केले जातात आणि हत्या झाली त्याच्यामध्ये कुणी समर्थन करत नाही, कुठलाच समाज नसतो, गुन्हेगाराला कुठली जात नसते. मग ते फक्त एक जात बघून टार्गेट केलं जाईल, कारण तो न्याय.
त्या, त्या काल तुम्ही एस सी प्रवर्गाचे समाजामधून येतात, काल जे भाषण पार पडलं त्याच्यामध्ये काही नेते देखील मनोज जरांगे पाटील असतील किंवा खासदार बजरंग सोनवणे हे देखील म्हणले किंवा संतोष देशमुख हे त्यांच्या एस सी प्रवर्गाच्या एका सोनवणे नामक व्यक्तीला वाचवण्यासाठी ते गेले होते. म्हणजे प्रत्येक भाषणामध्ये तुम्हाला असं वाटतंय का जात धर्म हे सगळं बघितलं जातं?
पहिलं तर मी सांगतो, विषय तो आता मयत व्यक्तीविषयी टीका टिप टीका टिप्पणी करू नये. ज्या वेळेस जर ते मागासवर्गीय व्यक्ती सेक्युरिटी होता, एक पोलीस स्टेशनला जायचं काम आहे, वाद घालायचं कुणाचंच काम नाही. ते गेले तिथं वाद झाले, पहिली क्लिप आली, हाणामारी झाली, हा एक गुन्हाच आहे. काय न्याय हे सगळ्यालाच असला पाहिजे. त्याच्यानंतर हे भांडणाचं रूपांतर होत गेलं, पुढं वाढत गेलं. ते अगोदर काय विषय झाला त्यावेळेस जर पोलीस स्टेशनला गेला असता पुढचा वादच झाला नसता, वाद झालाच नव्हता. आता होऊन गेलेली गोष्ट आहे. तर न्याय कसा मिळाला पाहिजे, न्यायासाठी प्रयत्न केले पाहिजे. सी I D झाली,
त्याच्यामध्ये असं वाटतंय का आरोपीची देखील जात वगैरे सगळं बघितलं जातंय आणि त्यावरून हे सगळं वातावरण पेटवलं जातंय?
शंभर टक्के बीड जिल्ह्यामध्येच जाती फक्त जात बघून टार्गेट केलं जातं आणि हेच लोन महाराष्ट्रभर पोहोचणार आणि महाराष्ट्रभर पोहोचलं ती की लोकशाहीला धोका आहे किंवा माणसात माणूस विश्वास ठेवणार नाही. आज बरेचसे माझे मित्र आहेत सगळ्या जातीमध्ये, मग विनाकारण तू ह्या जातीचा मी त्या जातीचा म्हणून मतभेद काही घेणे नाही. राजकारणापासून सगळ्याचा काय फायदा नसतो, प्रत्येकाला कष्ट करायचे तेव्हाच खायला मिळणार आहे. फक्त जातीच्या नावाखाली वरबडलं जाईल. कारण आमच्या गावामध्ये सगळ्या धर्म आहेत, मुस्लिम आहे, वंजारा आहे, मराठा आहे, एस सी आहे, आम्ही सगळे एकत्र राहतो. मग तो इलेक्शनपासून असं झालं की नाही नाही ते ते ह्याचा ते त्याचा, अरे काय संबंध आहे. परळी तालुक्यामध्ये तर पंकजाताई धनंजय मुंडे साहेबाशिवाय दुसरा नेताच नाही, तीच कुठं भूत भूतला माणूस देखील नाही. काय तरी विनाकारण वडावडी काय चालली? आणि ह्याला टार्गेट करायला जे बाहेरल्या मतदारसंघातले आमदार बोलतात, जातीवाद नाही तिथं. हे पंचायत समिती सभापती हे ओपन असतो, नगराध्यक्ष ओपनचा होतोय, पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य होते. एवढं होऊन जर जातीचा अर्थ कुठं निघाला? पहिल्यांदा बीड जिल्ह्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं म्हणून जिल्हा परिषदमध्ये ठराव मांडला धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली.
आम्ही नंतर तुमच्या हे बी तडोळी गावचे माजी सरपंचच होते, काय दौनापूर गावचे सरपंच देखील माझ्यासोबत आहेत. काय हे सगळं प्रकरण पाहताय? तुमच्यावर देखील गुन्हा दाखल झाला होता, कसं पाहताय याच्याकडे?
काय नाही, सर्वप्रथम तर आम्ही संतोष देशमुख साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतात. विषय हा कोणताच गुन्ह्याचा आणि जातीचा नसतो. जात ही सध्या परळी म्हणलं की वंजारी समाज म्हणलं की काय झालं आहे की छोट्या जातीचे, एकदम छोटी जात, काही जणांनी अशा हातवारी करून सांगितलेले आहेत की छोटी जात आहे, त्या छोट्या जातीचे दोन दोन कॅबिनेट मंत्रिपद परळी तालुक्याला भेटलेत, त्याचं पोटचूळ काही जणांना उठायलंय. बाकी दुसरा काही विषय नाही, फक्त छोट्या जातीचे अशा हातवारे करून मोठे माणसं जे व्हायले, तर जे अधिकारी झाले, जे आता कॅबिनेट मंत्री झाले, तर जे स्वतःच्या कर्तृत्वाने तिथपर्यंत गेलेले तर कुणाची हुजरेगिरी करून गेलेले नाही तर, आणि जे हुजरेगिरीची भाषा करते ते इथं येऊन हुजरेगिरी केलेली आम्ही बघितलेली आहे. मी पण स्वतः एक माजी सैनिक आहे, काही गोष्टी आमच्या बी हाताने घडल्या असत्याल चुकीच्या, त्याचं आम्ही काही समर्थन करत नाही.
तुमच्यावर मला वाटतं पिस्टल हातातला जो फोटो व्हायरल झाला होता त्याच्यावरून तुमच्यावर देखील गुन्हा दाखल झाला होता. काय नेमकं जे पोलीस प्रशासनाने तुमच्यासोबत चौकशी वगैरे केली?
हो, का माझ्या हातानं पिस्टल हातात घेतलेला फोटो व्हायरल झालेला होता, त्याचं काही आम्ही समर्थन, ते आमच्याकडून जे झालं असेल ते विषय नाही, पण फक्त इथून पुढं समजा जे छोट्या जातीला टार्गेट करून काहीतरी वर्चस्व निर्माण करायचा प्रयत्न करायला, छोट्या जातीतले माणसं मोठे होऊ शकत नाहीत का?
आज संतोष देशमुख जे हत्या प्रकरण आहे त्या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे. खरं तर वाल्मिक अण्णा कराड यांना देखील तीनशे दोन मध्ये त्यांचं देखील नाव घेतलं जावं, यावरून देखील जे आहे ते जलसमाधी आंदोलन पार पडले, त्याकडे कसं पाहताय?
नाही, आता कसं आहे, कसं आंदोलन करायचं काय करायचं ते ज्या ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आम्ही त्या गोष्टीचं, त्यांची हत्या झाली आणि हत्याराचं काही समर्थन करत नाही, तर त्यांना संतोष देशमुख साहेबांना न्याय भेटायच पाहिजे, आमची ही भावना आहे. आम्ही बी त्याच्यासाठी म्हणजे लढाई तयार आहेत, पण फक्त
तुम्हाला वाटतंय का किंवा पोलीस यंत्रणेवर वगैरे आता दबाव वगैरे येतो असं वाटतंय का हे आंदोलन?
हो ना, दबाव दबाव करून काहीतरी अडकवण्याचा प्रयत्न करून त्यांच्यावर म्हणजे गुन्हा दाखल करायचा प्रयत्न करायचा, दबावातून गुन्हा दाखल करायचा प्रयत्न करायला. तर बाकी जर त्यांना कालच वाल्मिक अण्णांनी सांगितलंय किंवा माझं जर काही असेल त्यांना न्याय भेटला पाहिजे, आणि मी जर दोषी आढळलो तर मला बी द्या ना शिक्षा, पण तुम्ही पूर्ण व्हायच्या अगोदरच ते दोषी त्याच्यावर तीनशे दोन दाखल करा, त्यांना फाशी शिक्षा द्या, ही गोष्ट चुकीची आहे, ह्याचं कोणी आम्ही समर्थन करणार नाही. तर.
अच्छा दादा, तुम्ही पुढं, तुम्ही कोणत्या गावचे?
तडोळी.
तर काय या प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता एक तरुण नात्याने?
नाही, अण्णाचा ह्याच्यामध्ये काही दोष नाही, विनाकारण अण्णाला अडकवण्यात येईल आहे. आणि आत्ता जर अण्णावर गुन्हा दाखल झाला तर आम्ही गावगाव उपोषण करू, रस्ते बंद करू, बीड जिल्हा जाम करणार आहे.
तशी ग्रामीण भागामध्ये चर्चा होती गावामध्ये वगैरे,
शंभर टक्के चर्चा झाली, सगळेच एकमत आलंय, सगळा समाज रस्त्यावर येणार आहे. अण्णावर आता झालं ते बस झालं, अण्णाचा त्याच्यात काहीच दोष नाही.
किती किती दिवस विलंब तुम्ही करणार आहे जेणेकरून तुम्हाला रस्त्यावर उतरण्याच्या?
आम्ही फक्त आता हे अण्णा चौदा दिवस आहे तोपर्यंत थांबणार आहे. त्याच्यानंतर गुन्हा दाखल करायचा जर प्रयत्न झाला चौदा दिवसात अण्णाला सोडावंच लागेल.
दादा, तुझं काय मत आहे या पूर्ण प्रकरणाकडे, तू कसं पाहतोय?
सर्वप्रथम मी संतोष अण्णा देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
तुम्ही कोणत्या गावचे?
मी तडोळीचा उपसरपंच आहे, मराठा समाजाचा आहे.
अच्छा, मराठा समाजाचे.
तर जे आमचं परळी मतदारसंघात जे आम्ही सर्व अठरा पगड जातीचे लोक गुन्ह्या गोविंदानं राहतो, कधी आमच्यात वाद नाहीत, कधी एका ताटात जेवणारे आम्ही माणसं. आता मी ज्या गावामध्ये राहतोय त्या गावामध्ये आम्ही पंचवीस टक्के मराठा समाज आहे, पन्नास साठ टक्के पन्नास टक्के वंजारी समाज आहे. पण कधीच असं घडलं नाही की मला जागा नसून उपसरपंच गावात सगळ्या वंजारी समाजानं इतर समाजानं आम्हाला उपसरपंच मला केलेलं आहे. इथं आत्तापर्यंत तर कधी जातीय भेद आणि या जातीचा आणि त्या जातीचा असं कधीच घडलं नव्हतं. अण्णानं कामं केले आमच्या गावात भरपूर जणांचे, ताईसाहेबाच्या हातानं, अण्णाच्या हातानं, धनंजय मुंडे साहेबाच्या हातानं कुणाच्या गरीब लेकरू त्याच्या लग्नाला पैसे लग्नाला पैसे दिलेले आहेत. ऑपरेशनसाठी आमच्या गावातले मराठा समाजाचे खुद माझा पुतणी आहे, माझा चुलत भाऊ आहे. चुलत भावाला अडीच तीन लाख रुपये लागणार होते लाग ह्याचं ऑपरेशनसाठी, छातीचं ऑपरेशन होतं. ताईनं साहेब होते त्यावेळेस, ताईनं साहेबानं त्या ठिकाणी मदत जाऊन स्वतः साहेब ताई दवाखान्यात गेले, त्यांनी जाऊन त्याची विचारपूस केली, लागणारा पूर्ण खर्च त्यांनी त्यावेळेस केलेला आहे. त्यांना त्यावेळेस जात बघितली नाही मराठ्याचा आहे, या मराठ्याला बघायचं नाही आपण, या मराठ्याला हे करायचं नाही. आम्ही सर्व एकमतानं राहणारे माणसं आहेत. मारणारा आणि मारणारा ह्याला जात नसती साहेब. जी मेला ती कोणत्या जातीचा नाही, ती माणूस असतंय. आणि मारणारा कोणत्या जातीचा आहे हे बघितलं जात नसते. मारणारा हा दोषी आणि त्याच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे, हे आमच्या सगळ्या परळी करायचं मत आहे. परळी करताला सपोर्ट करीत नाहीत, पण विनाकारण जी लाखाला पोषितो, आता आमचे वाल्मिक अण्णा साहेब आहेत, ताई ता धनंजय मुंडे साहेब आहेत,
खरं तर बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही वावरत असताना सर्वाधिक जास्त सर्वसामान्यांच्या मदतीला धावून येणाऱ्या गोरगरिबांची मदत करणार हे कोणतं पॉलिटिकल नेते, कोणकोणते व्यक्तिमत्व?
तीच सांगायला साहेब, आम्हाला गोरगरिबाला धावून येणार आहे. आज आमच्या गावातलं कुणाचं बी गरिबाचं लेकरू जाऊ द्या, आम्ही सरपंचांना आम्ही कुणी पण घेऊन जाऊ द्या की याचं लग्न ह्याची परिस्थिती नाही, दहा हजार वीस हजार ज्या परीनं मदत घडल त्या परीनं त्यांनी मदत केलेली, सुखदुःखात मदत केली, दवाखान्याच्या टायमाला मदत केली, प्रत्येक टायमाला आम्हाला हजर अण्णा आहेत. कधी आम्हाला जात बघितली नाही अण्णानं, ताईनं जात बघितली बघितली नाही ना साहेबानं बघितली नाही.
तुमच्याकडे येऊ, तिथंच थांबा. तुम्ही कसं पाहता या प्रकरणाकडे?
संतोष देशमुख साहेबांचं आम्ही निश्चित करतो. आणि हे जे आहे राजकारण, हे राजकारण थोडं जातीवादाकडे वळतं आहे.
जातीवादाकडे वळतंय की म्हणजे एक स्वतः ते संतोष देशमुख साहेबांचं घरचं जे नातेवाईक आहेत ह्यांना जाऊन आधार द्यायचा, हे करायचा, तिथं प्रत्येकजण जातो, आधार देण्यासाठी जातो, थोडंच दुःख त्यांचं हे करायचं. हे बाकीचे राजकीय लोक काय करतात, मी लहानपणी मोठा घास घेतोय, पण हे बाकीचे राजकारणी लोक काय करतात, तिथं जातात स्वतःची पोळी कशी भागवायची हे करण्यासाठी तिथं जातात. आणि मी बडा का तू बडा हेला असं वाटायले.
ओके, खरं तर शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, जसं की आता प्रत्येक गावातील नागरिक रस्त्यावर उतरणार आहेत काही विलंबानंतर, तुम्ही देखील त्यांच्यासोबत रस्त्यावर
आम्ही शंभर टक्के साहेब रस्त्यावर उतरणार, कारण निर्दोष माणसाला दोषी जर गृहीत धरलं तर आम्ही सगळ्यात पुढं हजर असणार. कारण अण्णा दोषी नाही तर अण्णानं सांगितलंय की मी जर दोषी असेल तर मला शिक्षा देण्यात यावी. हे कसं झालंय साहेब, एक मिनिट सांगतो की परळीचं आमचे साहेब गेले, मुंडे साहेब, गोपीनाथरावजी मुंडे साहेब आमचे साहेब गेले. साहेब गेल्यानंतर ताई आणि भाऊ अलग झालते, अलग झालते. आमचं वैभव थोडं थोडं परळीचं कमी झालं परळी मतदारसंघाचं, पण आता डबल दोघं जण बहीण भाऊ एक झालेत. गेलेलं गत वैभव आम्हाला या ठिकाणी परत आलं, दोघाच्या रूपानं आम्हाला मंत्रिपद मिळालं. पण हीच काय जणाच्या पोटात दुखायले साहेब. परळीचं आलेलं वैभव आणि परळीमध्ये जे गुन्ह्या गोविंदानं राहणारा अठरा पगड जातीचा समाज आहे आमचा, भरपूर जण आहेत बोलणारे बघा ना, सुरेश धस आहेत, जितेंद्र आव्हाड आहे, संदीप क्षीरसागर आहे, प्रकाश दादा आहेत, भरपूर ही लोक आहेत, जी मोठमोठे लोक आहेत.
कुणाच्या पोटामध्ये दुखतंय असं वाटतं?
ह्यांना बाकी काय करायचं नाही. परळीचं वैभव, परळीच्या वैभव आलं नाही पाहिजे. आणि परळीतले जी एक मतानं राहणारा मराठा समाज आहे, सर अठरा पगड जातीचा एका मतानं राहणारा समाज आहे, ह्यांच्यात कसं वाकडं होईल? म्हणजे ह्यांच्या राजकीय पोळी भाजून घ्यायच्या. पण आम्ही जिथं सर्वसामान्य राहणारे पोर आहेत, माणसं आहेत, एकमेकाला आम्ही एका ताटात जेवणार आहेत. ही सरपंच आहेत आमच्या गावचे, सरपंच आम्ही एका ताटात जेवणार आहे.
सरपंच साहेब, एक शेवटचा प्रश्न, जसं की आता म्हणतायत आम्ही सगळेजण गावची गाव रस्त्यावर उतरणार आहेत, काय कधी उतरणार आणि किती वेळ देणार आहे?
जर का वाल्मिक अण्णाचं तीनशे दोन मध्ये जर घेत घ्या म्हणत असतील, ही पण जी गुन्हा दाखल झालेला खंडणीचा हा पण पुरेपूर खोटा आहे. का तर आम्ही वाल्मिक अण्णाला जवळून बघतो, किती लोकांचे संसार त्यांनी बसवलेले आहेत, किती लोकांचे लग्न केलेले आहेत गोरगरिबाचे, किती लोकांना मदत केलेली आहे आम्हाला माहिती आहे. ते माणूस असा खंडणीसारखे असे चाळे करू शकत नाही आणि त्या माणसाचा खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. आणि राजकीय पोळी भाजण्यासाठी पूर्ण जातीला एका जागेवर आणून ह्या चार लोकांनी जे महाराष्ट्रामध्ये आतंक माजवला आहे त्या आतंकापुढं आम्ही झुकणार नाही. एक चौदा दिवसाची जी कोठडी झाली आहे, अगर अण्णाचा तीनशे दोनमध्ये जर समावेश करा म्हणत असतील तर आम्ही शंभर टक्के पूर्ण ओबीसी समाज रस्त्यावर उतरून त्यांना जसेच तसे उत्तर दिले जाईल.
दादा, एक शेवटचा प्रश्न, पवार साहेब बीडमध्ये आले, मस्साजोग मध्ये जाऊन म्हणजे सांत्वनपर भेट त्या कुटुंबाला दिली संतोष देशमुखांच्या, आणि मी शांत बसणार नाही असं त्यांनी वक्तव्य केलं. पवार साहेब शांत बसत नाहीत किंवा असं तुम्हाला वाटतंय?
पवार साहेब आता त्यांचं ह्या इलेक्शनमध्येच सगळं संपलं आहे. मग आता कुठंतरी आता कुठंतरी दाखवायचं. आता संतोष देशमुख वारले ठीक आहे, तिकडे बी आमचा एक ह्या सौताड्याच्या घाटात आमचा सरपंच सानप माजी सभापती मारून टाकला मागं, त्याची बातमी आली आणि जिरून गेली. मग तिथं बी जायचं की ह्यांनी येणाऱ्यांनी तिथं जायचं पवार साहेबांनी.
मला वाटतं बीडमध्ये अशातच मध्ये आंधळे नामक जे सरपंच होते आपल्या परळीमधले आणि त्यानंतर हे मसाजोगचे सरपंच देशमुख, या दोन्ही सरपंचापेक्षा संतोष देशमुख हेच प्रकरण मोठ्यामध्ये गाजलं.
हो हो हो
आंधळे हे होते त्यांचं थोडं गाजलेलं नाही.
नाही गाजलं, कारण ते आमच्या वंजारा समाजाचे होते, त्यांना कोण तेवढं त्यां आणि त्यांच्याच पक्षाचे होते ते, ते आले नाहीत बघायला त्यांना त्या टायमाला. कुणी विचार केला नाही. आता म आव्हाड साहेब जे बोलायलेत सगळ्यांचं म्हणजे संगीत डिगोळेपासून हे ते दुसरे कोणतरी बोलायले व्हिडिओवर, अहो त्या टायमाला तुम्ही कुठे गेलता हो? त्या टायमालाच करायचं दहा वीस वर्षाचे प्रकरणं काढायला हो. मग माझं म्हणणं ह्यांच्या बी मी जे मग सांगितलं की ह्यांच्या बी मतदारसंघात जे जे झाले त्याची सगळ्यांची चौकशी लागली पाहिजे. आता आम्ही गप्प बसणार नाहीत. ह्यांनी सांगितलं आमच्या सरपंचांनी, आमच्या गावच्या पोरांनी दुसऱ्या, किंवा आता जर वाल्मिकांनावर आता ह्याच्या पुढे जर अन्याय होण्याचा प्रयत्न झाला तर मग अन्याय सहन करणार नाहीत, भले काही झालं तर हरकत नाही, आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू. त्यांना वाटत असेल वाघ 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 पिंजऱ्यामध्ये अडकलाय, वाघ जाळ्यामध्ये अडकल्यावर शेळ्या बाहेरून ओरडत असतात, तशा ह्या शेळ्या बकळ ओरडायल्यात, पण वाघ पिंजऱ्यात जास्त दिवस राहणार नाही आणि त्याच्यावर अन्याय झाला तर आमचा समाज गप्प बसणार नाही.
धन्यवाद धन्यवाद.
सगळा ओबीसी समाज, नुसते वंजारीच नाही, वंजारी तर आम्ही जीव द्यायला तयार आहेत कुठे. मग आता आमच्यावर जर अन्याय होत असेल जास्त तर आम्ही कुणावर अन्याय करणार नाहीत आणि झाला तर मात्र सहन करणार नाहीत. हे गोपीनाथ मुंडे साहेबांना आम्हाला शिकवलेलं आहे आणि ते मग आम्ही आम्हाला नाईलाजानं कायदा हातात घेण्याचा म्हणजे वेळ येऊ देऊ नये सरकारने, एवढी माझी विनंती.
जर वाल्मिकांना हे हे प्रकरण जर असं चालू राहिलं तर स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या काय चित्र असू शकतंय? जातीवाद तुम्ही म्हणतायत की जातीवाद केला जातोय, निवडणुकीमध्ये काय चित्र असू शकतं?
परळी तालुक्यामध्ये का तेवढा परिणाम होणार नाही याचा. काय परळी तालुक्यामध्ये जे धनुभाऊ ठरवितील, धनंजय मुंडे साहेब आमचे मंत्री,
पूर्ण जिल्ह्याचं जिल्ह्याचं समीकरण कसं राहील
जिल्ह्यामध्ये माझा अंदाज आहे की ओबीसी विरुद्ध मराठा असा प्रकार होण्याची शक्यता आहे. आणि मी तर शिरसाळ्याच्या एका भाषणात सांगितलं होतं, मी बघितलं का नाही की ताईला त्यावेळेस ताईसाठी मोर्चा काढला होता आम्ही, तर त्यावेळेसच मी सांगितलेलं इथून पुढचं राजकारण मराठा विरुद्ध ओबीसी हे अशा पद्धतीनं चालणार आहे महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी. कारण का हे ओबीसी
याच्यामध्ये? ह्याचा महायुतीला धक्का बसू शकतो का?
नाही. महायुतीला धक्का बसण्याचा संबंध नाही, कारण त्यांनी काम.
धन्यवाद दादा. खरं पाहिलं तर या दरम्यान गावकऱ्यांनी, परळीतील नागरिकांनी दिलेल्या, सरपंचांनी, उपसरपंचांनी दिलेल्या प्रतिक्रिया आणि आणखीन काही अपडेट्स या दरम्यानची मिळतील का, आणखीन कुणाकुणाच्या आपल्या सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या भावना किंवा आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या जातील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.